महाराष्ट्रातील राजकारणाला नवीन कलाटणी देणाऱ्या पार्थ पवार यांच्या पुणे जमीन घोटाळ्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार गंभीर अडचणीत सापडले आहेत. सुमारे 1800 कोटींच्या जमिनीचा केवळ 300 कोटींमध्ये संशयास्पद व्यवहार झाल्याच्या तपासात अनेक अनियमितता उघड झाल्यानंतर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. उपनोंदणीकर्त्यांचे विलंबन, चौकशीचा वेग आणि पार्थ पवार यांच्या कंपनीला जारी करण्यात आलेल्या नोटिसा यामुळे प्रकरण आणखी गंभीर बनले आहे. अजित पवार यांनी "मी माझ्या अंतःकरणानुसार निर्णय घेईन" असे वक्तव्य केल्यानंतर राजकीय वर्तुळात त्यांच्या राजीनाम्याच्या शक्यता प्रचंड वाढल्या आहेत. सूत्रांचे म्हणणे आहे की वाढता दबाव, विरोधकांची मागणी आणि तपासाची दिशा लक्षात घेतल्यास परिस्थिती अजित पवारांना राजीनाम्याकडे ढकलू शकते. या घोटाळ्याच्या धक्क्यातून अजित पवारांना बाजूला व्हावे लागल्यास त्यांच्या गटात कोल्हापूरचे हसन मुश्रीफ हे सर्वात मजबूत पर्याय मानले जात आहेत. मुश्रीफ यांचे संघटन कौशल्य, पश्चिम महाराष्ट्रातील पकड आणि गटातील मजबूत स्थिती पाहता त्यांच्यावर गटाचा कल झुकत चालल्याचे बोलले जात आहे. राजकीय बदलांची ही चाहूल महाराष्ट्राच्या सत्तेसाठी निर्णायक ठरू शकते.